नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. अहिल्याला गुरुजी सांगत असतात, तुमच्या आदित्यवर मोठं संकट येणार आहे, म्हणजे जणू ते जीव घेणंच असावं आणि कदाचित ते प्रीतमवरही येऊ शकतं. तुमची दोन्ही मुलं संकटात आहेत, त्यामुळे आत्ता तुमची त्यांना सक्त गरज आहे. आता अहिल्या घाबरते, म्हणते मी माझ्या मुलांना वाचवायला काहीही करू शकते, तुम्ही सांगा हे संकट परतवण्यासाठी आपल्याला काय करता येईल का? गुरुजी म्हणतात शांत व्हा, आपल्याला संकट थोपवता येणार नाही, पण त्याची तीव्रता कमी करता येऊ शकते. त्यासाठी आपल्याला देवाला शरण गेलं पाहिजे. अहिल्या म्हणते कितीही कडक व्रत असू दे, ते मी माझ्या मुलांसाठी करायला तयार आहे आणि याआधीही मी केलेत, तुम्ही साक्षीदार आहात. गुरुजी म्हणतात हो, तुमचा हाच विश्वास तुमचं कवच आहेत, पण मी काही मंत्रून दिलेले कवच तुमच्याकडे पाठवून देतो, ते तुमच्या दोन्हीही मुलांच्या उजव्या हाताला बांधा. इकडे आदित्य जात असताना पारू थोडी नाराज असते. आदित्य ही चेष्टेत म्हणतो ठीक आहे मग मी जात नाही, कॅन्सल करतो. तशी पारू म्हणू लागते नाही नाही अहो जावा तुम्ही, माझी काही काळजी करू नका, इथं चाळीतली लोकं आहेतच की, तुमच्या कामासाठी मी इथं प्रार्थना करेन. आता आदित्यही म्हणू लागतो मीही देवाकडे प्रार्थना करेन, माझ्या बायकोचा जो टिफिन सर्व्हिसचा व्यवसाय आहे ना त्याची पण खूप खूप प्रगती होऊ दे. इकडं गुरुजी ते ताईत म्हणजेच कवच घरी पाठवून देतात. ते आलेलं नेमकं श्रीकांत पाहतो आणि विचारतो काय प्रकार आहे हा अहिल्या? तशी ती सांगू लागते अरे आपल्या घरावर एक संकट येणार आहे, म्हणजे आपल्या मुलांवर, म्हणून हे गुरुजींनी काही कवच पाठवलेत, ते आपल्या मुलांच्या हातावर बांधायचेत. आता प्रीतमला मी ते बांधेन, पण तू आदित्यपर्यंत हे पोहोचवशील का? पण त्याला हे मी पाठवले हे सांगू नकोस, कारण मला कोणत्याही गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. आता श्रीकांत ते ताईत घेऊन प्रीतमकडे जातो आणि त्याला सांगू लागतो अरे आईला तुमची काळजी वाटत होती म्हणून हे ताईत तिने मागवून घेतलेत, तुझ्या हाताला नक्की बांध, पण दुसरा आहे ना त्या आदित्यकडं तू नक्की पोहोचव आणि मला तर वाटतं तू स्वतःहूनच बांध त्याच्या हाताला. असं म्हणून श्रीकांत तिकडून निघून जातो. आता प्रिया म्हणू लागते बांधा ते आता. तसा प्रीतम स्पष्ट सांगतो हे काय मी माझ्या हाताला बांधणार नाही आहे, ही आई आहे ना सोयीप्रमाणे वागतीये. आता दादाला हाताला धरून बाहेर काढला तेव्हा तिला काळजी वाटली नाही तो कुठं राहणार काय खाणार, आणि त्याच्यासोबत पारूही होतीच की, आणि आत्ता कसली हिला काळजी वाटतीये. आता अजून काय वाईट व्हायचं राहिलंय, सगळं वाईटच चालू आहे आपल्या घरात. असं कर, हे ताबीज तूच बांध, याला तुला याची तुला जास्त गरज आहे. असं म्हणून प्रीतम तिच्या हातात कवच देतो आणि आदित्यकडं निघून जातो.
प्रिया मात्र त्याला कळकळीने सांगत असते, अहो आईंनी एवढं तुमच्या काळजीपोटी मागवले ते, तुम्ही प्लीज बांधा. पण प्रीतम तिचं काहीही न ऐकता तिथून निघून जातो. इकडे चाळीतल्या बायका पारूकडे आलेत आणि सांगू लागलेत, अगं आपला टिफिन ज्यांनी ज्यांनी खाल्ला ना अक्षरशः बोटं चाटत राहिलेत, सगळ्यांना खूप आवडला, तुझ्यामुळं आम्हाला कामधंदा मिळाला, नाहीतर लोकांची धुनी भांडी करण्यात आणि दारुड्या नवऱ्याचा मार खाण्यातच आमची जिंदगी जात होती. तू आम्हाला आत्मविश्वास दिलास, हिंमत दिलीस. पारू म्हणते, अहो ताई आत्ता कुठं आपला बिझनेस सुरू झालाय, आपण अजून बायका जमवू आणि अजून काम वाढवू. आता आदित्यही त्यांना प्रोत्साहन देत म्हणू लागतो, हो आत्ता कुठं सुरुवात आहे, तुम्ही सगळ्यांनी असंच एकत्र काम केलं ना तर तुमचा बिझनेस कुठच्या कुठं जाईल. आजकाल ऑफिसवाल्यांना आणि कॉलेजवाल्यांना टिफिन्स खूप लागतात, अशा लोकांना तुम्ही जर शोधलं आणि त्यांना दिलं ना खरंच तुमची प्रगती होईल आणि तुम्ही खरंच सगळ्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाल. पारू ही म्हणते, आपल्यासाठी लागणारा पैसा आपण कमवायचा, घराला हातभार लावायचा आणि स्वाभिमानानं जगायचं. हे सगळं तो सावट्याबाई बाहेर खिडकीतून पाहत असतो. तसे त्याचे साथीदार म्हणतात, बघितलं का सावट्याबाई, 4 दिवसात 40 डबे गोळा केले तिनं, अशानं तर ह्यांची खूप प्रगती होईल, तुमची तर व्हॅल्यूच राहणार नाही. तसे सगळेजण म्हणू लागतात, आमच्या बायकाही तिला सामील झालेत, कुणी ऐकेना झालेत आमचं. तसा भाई एकाला सांगतो, अरे बघ तुझ्या बायकोला ना तू प्रेमानं सांग, आणि तरी तिनं नाही ऐकलं ना तर एक अशी ठेवून दे ना की तिचं बघून बाकीच्या सगळ्या बायकांची अक्कल ठिकाण्यावर आली पाहिजे. कारण एकदा बायको तुझी कामाला लागली आणि कमवायला लागली ना, बघ मग तुझ्यावर कशी आवाज चढवून बोलवते, मग बघ ती तुझं कधीच ऐकणार नाही, खात बस मग आयुष्यभर तिची टोमणी. आता मात्र त्याला राग येतो. तसा तो त्याच्या बायकोचं नाव घेत तिथं पारूजवळ जातो आणि तो स्वतःच्या बायकोला ओरडतच तिथून बाहेर आणतो आणि तिला सगळ्यांच्या समोर धमकावून सांगतो, इथं स्वतःच्या घरातल्यांना उपाशी ठेवतेस आणि तू ह्यांच्या पोळ्या भाजतेस, माझं ऐकलं नाहीस ना तर चामडी उधळून ठेवीन, असं म्हणत तो तिच्यावर हात उगारतो. तेवढ्यातच आदित्य त्याला थांबवतो आणि त्याला सांगू लागतो, अरे काय चुकीचं वागते रे ती, तुमच्या घरासाठीच करते ना, स्वतः दारू पिऊन ढोसून पडलेला असतोस आणि स्वतः घरच्या लक्ष्मीवर हात उचलतोस. तसा तो बाबू चिडतो आणि म्हणतो, ए ती माझी बायको आहे, तिचं मी काहीही करीन, मी तिला जाळीन मारीन पुरीन, तुला काय करायचं आहे, तू तुझ्या बायकोकडे लक्ष दे, आणि तुला तुझ्या बायकोपेक्षा माझ्या बायकोची लई पडली रे, तुला हवी आहे का, असं म्हणल्यावर आदित्य खूप चिडतो आणि त्याच्यावर हात उचलू लागतो. आता मात्र ती त्याची बायको हात जोडून म्हणते, दादा माफ करा त्याला, अहो प्यायला येतो, त्याला कळत नाही तो काय बोलतोय. आता ती पारूचे हात जोडून माफी मागते आणि म्हणते, माझ्यामुळं तुमच्या चांगल्या कामात विघ्न नको, नाही येऊ शकत मी पारू, असं म्हणून ती तिकडून निघून जाते. इकडे चिनू प्रीतमला फोन करते आणि म्हणू लागते, बाबा मला तुला भेटायचं आहे, मला आई तुला कधीच भेटू देत नाही, मी तुझ्यासाठी एकटी बाहेर आले आणि मी आता तुला भेटल्याशिवाय जाणार नाही. आता मी एकटी घरात गेले ना परत तर आई मला ओरडेल. प्रीतम तिला घरी जा म्हणून सांगत असतो, पण ती काय ऐकायला तयारच नसते. आता प्रीतम ती कुठे आहे तिकडे जातो. इकडे आदित्य खूप संतापलेला असतो आणि पारूला म्हणतो, ही सगळी बायकांची चुकी आहे, ज्या त्या वेळेला त्याला हिंगा दाखवला असताना तर एवढं घडलंच नसतं. पारू म्हणते, तुमचं सगळं बरोबर आहे, पण आत्तापर्यंत बायकांनी सगळं सहनच केलंय, त्यांच्या आईनं आजीनं ही सहन केलंय हे त्यांनी बघितलंय. अहो पण हेही बदलेल हळूहळू, मला गॅरंटी आहे, मी बोलेल ना बायकांशी. पण तुमच्या लक्षात आलंय का, हे सगळं होत असतानाही आपला बिझनेस, आपलं काम वाढत चाललंय. आदित्य म्हणू लागतो, इतकं कमी शिक्षण असून इतकी मॅच्युरिटी कशी काय ग तुझ्यात? ही तर शिकलेल्या मोठ्या मोठ्या लेडीजमध्ये पण नसते. पारू म्हणते, सर तुम्ही निघालाय पण माझं लक्षच लागत नाही आहे. आदित्य म्हणतो, अरे रे माझंच चुकलं, मी 2 तिकीटं काढायला पाहिजे होती, म्हणजे माझं कामही झालं असतं आणि आपलं हनीमूनही. इकडे अहिल्याला दोन्ही मुलांची खूप काळजी वाटत आहे. ती मनातच विचार करते, या घराने खूप संकटं झेलली आहेत, पण मी जर मुलांवर संकट येणार असेल तर शांत राहू शकत नाही. माहिती नाही आता या घरावर काय संकट येणार आहे. प्रीतमसाठी तर मी ढाल बनून उभी राहीन, पण आदित्यचं कसं करू, कसं वाचवी माझ्या मुलांना? तेवढ्यातच तिथं श्रीकांत येतो आणि म्हणू लागतो, अजूनही मुलांची काळजी करतेस का तू? तशी ती म्हणते, हो, प्रीतमला काय मी बांधेन रे, मी आहे त्याच्यावर लक्ष ठेवायला, पण आदित्यचं तो बांधेल का? श्रीकांत सांगतो, हो मी प्रीतमकडं दिला आहे आणि त्याला सांगितलंय तू स्वतः जाऊन बांध, त्यामुळे तो बांधेल. आणि आजचा भाग इथंच संपतो. तर दोन्हीही मुलं गुरुजींनी दिलेलं कवच खरंच हाताला बांधतील का आणि खरंच त्यामुळं त्यांच्यावरचं संकट टळेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पाहत रहा तुमच्या आवडत्या सिरियलचे अपडेट. धन्यवाद.